सोबत आहेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ आपल्या सोबत आहेत. नुकतंच प्रचाराचं नारळ चिखली नगरपालिकेच्या संदर्भामध्ये फुटलं आहे, आपण ते जाहीर केलं आणि घेतलेला वसा आम्ही सोडणार नाही. काय भाष्य करणार आजच्या दिनी भाऊसाहेब?
चिखली हे परंपरेने काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे आणि काँग्रेसचा उमेदवार सातत्यानं या ठिकाणी विजय झालेला आहे आणि यावेळेस देखील काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी विजय होणार आहे. स्थानिक या ठिकाणचे प्रश्न आणि भारतीय जनता पक्षाची दमदाटी याचं सर्वांचं उत्तर हे मतपेटीतून काँग्रेस पक्ष आणि चिखलीकर हे दिल्याशिवाय राहणार नाही, हे आज प्रामुख्याने या ठिकाणी निदर्शनास आलं.
भाऊसाहेब, आपल्या मनातील आपल्या काँग्रेसने उमेदवार, इच्छुक जे उमेदवार आहे त्यामध्ये निलेश भाऊ गावंडे, काशीनाथ आप्पा बोंद्रे, कुणाल भाऊ बोंद्रे, सचिन भाऊ बोंद्रे यांचं नाव जनतेमध्ये चर्चेत आहेत भावी नगराध्यक्ष म्हणून. आपलं काय मत आहे याच्यावर प्रदेशाध्यक्ष म्हणून?
इतरही यांच्यासोबत इतरही काही तोलामोलाची नावं आहेत. ही सर्व मतब्बर आणि काँग्रेस पक्षाचे अत्यंत कर्मठ कार्यकर्ते आणि नेते आहेत. या सर्वांची आपसात चर्चा करून निरीक्षक आणि एकंदरीत प्रक्रिया जी आहे ती यांच्याशी सर्वांशी चर्चा करून एकमताने इथला निर्णय हा घेण्यात येईल.
तारीख ही जवळ येते, त्या संदर्भामध्ये काही
नाही, आम्ही नियोजन आहे, आम्ही बिफोर चाललोय, त्यामुळे सर्व प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे.
महाराष्ट्राच्या सद्य परिस्थितीवर आपलं भाष्य काय?
महाराष्ट्रामध्ये एकूण पस्तीस हजार उमेदवारांनी काँग्रेसकडे अर्ज केलेले आहेत आणि या अर्जाच्याच माध्यमातून काँग्रेस किती मजबूत आहे हे दिसून आलेलं आहे आणि परिवर्तनाची नांदी ही आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे.
हे जमिनीच्या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण सुरू आहे त्या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे?
हे सरकार जे आहे हे जमीन विकण्याकरता हे बहाद्दर झालेलं आहे, त्यामुळे दला हे सरकार दलालीचं काम करत आहे आणि असे एक प्रकरण आहे तर अशी शेकडो प्रकरणं ही सरकारच्या माध्यमातून झालेले आहे. त्यामुळे बेशरम सरकारने हा नंगानाच थांबवावा.
Thank you.